मित्रांनो नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो अखेर महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाकडून शासन निर्णय झालेला आहे सविस्तर अपडेट आपण घेऊन आहोत मित्रांनो व्हिडिओ चॅनलवर नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे मित्रांनो भारत सरकारच्या वित्त मंत्रालय विभागाच्या क्रमांक एक एक दोन हजार चोवीस ई टू बी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन प्रथ प्रति महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईकरता अग्रषित करण्यात आलेली आहे सदर केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या नमूद ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेल्या चार टक्के वाढीव दराने मागाय भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना लागू असणार आहे व त्यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पासून पन्नास टक्के दराने मागाय भत्ता अनुदय असणार आहे सुद्धा आपण दोनही जी आर दाखवत आहो पहा मित्रांनो तर मित्रांनो या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका पुन्हा भेटूया पुढच्या वेळमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद